कांदा फक्त बैलजोडी सरोजी दोन बदला एक गोंडा ठेव बिंदोला स्वतःची बैल पाहिजेत. त्यांची एक शर्यत जमून सुद्धा त्यांनी बिंदोला नाव ठेवलेलं ठिकाणी.
आणि गाड्या सुटल्या. ज्या गाडीची आपण वाट बघत होतो ती गाडी सुटली. अरे बकासुर आणि वजीर, पर्याल अर्जुन आणि पाखरे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळते. बघा गाडी कशी आणतो. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत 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 लढत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कट पणाला लागला. बघा गाड्या कशा पळतात आणि निर्विवाद वर्चस्व.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड, उजवी, धन्यवाद उजवी साईड. जे हनुमान प्रसन्न आयुष अमर माली भोपार विजयी झाल्याबद्दल धन्यवाद.
आणि मोनित चिंतामण पाटील उसरघर यांच्यावर ड्रायव्हरला पंचवीस हजार पारितोषिक, कॉमेडीला एक हजार पारितोषिक. चिंतामण सर पाटील उसरघर यांच्यावर ड्रायव्हरला पंचवीस हजार पारितोषिक आणि कॉमेडीवाल्यानी एक हजार पारितोषिक.